ही बघू शकता घोळची भाजी. आमच्या इकडे घोळची भाजी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला नक्की सांगा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत घोळची भाजी. ही घोळची भाजी ना खूप म्हणजे याच्यात खूप फायदे आहेत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि उन्हाळ्यातच खाल्ली जाते, कारण उन्हाळ्यातच ही भाजी भेटते, एरवी नाही भेटत. जर तुम्हाला उष्णतेचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खायला खरंच खूप मस्त लागते आणि चवीला थोडी आंबट आहे. आणि ह्या भाजीमुळे उष्णता कमी होते आणि पोट थंड ठेवते. म्हणून तुम्ही पण नक्की ट्राय ट्राय करा. आणि रेसिपी खूप सोपी आहे. चला रेसिपी दाखवते मी तुम्हाला. भाजी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे, नंतर कापून घेतली आहे, कारण या भाजीमध्ये भरपूर माती असते. म्हणून छानपैकी दोन तीन पाण्याने आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. चला आता फोडणी देऊया. आता तेल ठेवलं आहे मी गॅसवर, दोन माप तेल ठेवलं आहे. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा छान गरम झाल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये एक चम्मच लाल तिखट टाकायचं आहे. तिखट कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आता ही भाजी याच्यावर टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे, कारण पंचवीस तारखेला आमच्या इकडे मार्केट ना बंद असते, तर मग त्याच्यामुळे माझा लसूण संपला होता, म्हणून ही पॅकेट वापरत आहे मी. लसण लसूण छान अद्रकचा वाटून मग ह्याच्या भाजीवर टाकून घ्यायचा, म्हणजे भाजी छान होते. आता याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया. आणि आपली डाळ भिजत ठेवलेली ती डाळ सुद्धा आपण, मी दहा मिनिटासाठी ही डाळ भिजत ठेवली होती, ती सुद्धा आपण याच्यावर टाकून घेऊया. करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. आणि या भाजीला तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की सांगा. आमच्या इकडे रानभाजी म्हणतात, रानभाजी पण म्हणतात, अजून गोळीची भाजी पण म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की सांगा. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. हळद टाकायची गरज नाहीये याच्यामध्ये, असंच कलर मस्त येतो आणि खायला खरंच खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे आपण दहा मिनिटासाठी शिजून घेऊया. आता भाजी बघूया आपली, चेक करूया शिजली का नाही. मस्त झालेली आहे, वास खरंच खूप मस्त येतोय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघू शकता, खरंच खायला खूप मस्त लागते आणि खूप पौष्टिक अशी भाजी आहे ही घोळची भाजी. तुम्ही नक्की ट्राय.